आपल्याला आज बेसन बनवायचं, साधं आणि सोपं. या दोन तिखट मिरच्या घेतल्यात आणि दोन कमी तिखट मिरच्या घेतल्यात. या खलबत्त्यामध्ये आहे ना मस्त चव येते, असं ठेचून टाकलं ना तर छान चव लागते. कोण कोण कापून मिरच्यांचं पण करतं, पण मला ते नाही जास्त आवडत. मला असं छान हे ठेचा केला ना मिरचीचा तर मस्त बेसन होतं. हे लसूण पण आपण त्याच्यातच ठेचून घ्यायचं आहे. लसूण पण मी असा बारीक कापून टाकते त्याच्यात, म्हणजे ठेचायला ना सोपं जातं, लवकर बारीक होतं. लसूण जास्त घातला ना का मस्त चव येते त्याला. आपण हे जिरं पण त्याच्यात टाकू आणि मस्तपैकी असं बारीक ठेचून घेऊया. गॅस पेटून आता कढई तापाय ठेवून बेसनाला ना तेल थोडं जास्त असलं ना छान लागतं. एक पळी टाकली पण थोडंसं वर टाकलं, छान लागतं. मग पण तेल घेऊन खातं. कमी करूया आता. आणि आता हे मिरचीचा ठेचा आपण ठेचून घेतलाय ना खलबत्त्यामध्ये, ते त्याच्यात टाकूया. गॅस बारीक ठेवला नाही तर मग ते करपून जातं ना. हे छानपैकी तळून निघालं ना मस्त मस्त परतलाय आता मसाला आपला. हे अर्धा चमचा हळद घेतलेली ना, हळद टाकूया. ते मीठ घेतले. आपल्याला जेवढं बेसन करायचं तेवढं आपण त्या अंदाजाने मीठ घ्यायचं.
असंच नाही टाकीत मी, पीठ असं कालवते मग मी टाकते, नाही तर मग मला वाटतं ते गोळ्या गोळ्या होतात का काय, म्हणून मी असं टाकते कालवून. तुम्हाला जसं जमन तसं तुम्ही करा, पण मला असं जमतं म्हणून मी असे करते. मला असं वाटतं त्याच्यामध्ये त्या पिठाच्या गोळ्या गोळ्या राहतील ना, म्हणून मी असं कालवून टाकते. आता आपण टाकू शकतो पीठ. गॅस आता थोडा फास्ट केला मी. ते भांडं त्याच्यात धुवून टाकूया पाणी त्याचं शिजायला लागतं ना पाणी त्याला. थोडंसं पाणी टाकूया. आता हे छानपैकी असं बारीक गॅसवरती छानपैकी असं शिजून घेऊया. ते ना तिथं आपण झाकण ठेवूया, म्हणजे मस्तपैकी वाफ निघाली ना छान शिजून जातं बेसन. मग छानपैकी त्याची वाफ काढून घेतली, छानपैकी तयार झालं आपलं बेसन. थोडी कोथिंबीर कापून टाकूया, मस्त लागतं मग. झालं आपलं बेसन तयार. आपण आता गॅस बंद करूया. आपलं बेसन तयार झालं, ज्वारीची भाकरी तयार झाली, कांदा कापून घेतलाय छानपैकी. आता हे गरम गरम बेसन या तुम्ही पण जेवायला, आम्ही पण जेवतो, तुम्ही पण जेवायला या. तुम्हाला आवडलं ना तर तुम्ही पण बनवून खा, मला कमेंट करा. परत भेटू आपण.